खानापूर या क्षेत्रामध्ये पवित्र असं क्षेत्र म्हणजे नंदगड वीरभूमी आणि या ठिकाणी आपणाला माहीत आहे की
आज सोमवार दिनांक एकोणीस जानेवारी रोजी खानापूर तालुक्यातील नंदगड येथे क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांच्या वस्तू संग्रहालयाच्या लोकार्पण सोहळ्यादरम्यान मराठी भाषेला डावलण्याचा प्रकार घडला. खानापूरचे आमदार विठ्ठल हलगेकर यांनी आपल्या भाषणाची सुरुवात मराठीतून करण्याचा प्रयत्न करताच उपस्थित कन्नड संघटनांच्या कार्यकर्त्यांनी आरडाओरडा करत त्यांना रोखले.
सर्वांना नमस्कार. आज आपल्या खानापूर या क्षेत्रामध्ये पवित्र असं क्षेत्र म्हणजे नंदगड वीरभूमी आणि या ठिकाणी आपणाला माहीत आहे की आपले लाडके मुख्यमंत्री यांनी त्या ठिकाणी संगोळी रायण्णा यांचं म्युझियमचं उद्घाटन करून या ठिकाणी जिथं फाशीस्थळ आहे त्या ठिकाणी तेवीस कोटीच्या कामांचं उद्घाटन करून या ठिकाणी व्यासपीठावरती आलेला आहे. तुम्ही मराठीमध्ये बोलायला देत नाही मला माहीत आहे आणि साहेबांना कन्नड कळत नाही, मराठी कळत नाही हेही माहीत आहे. आपणाला इथं सगळी मराठी जनता, कन्नड जनता, आम्ही सगळे गुन्ह्या गोविंदानं राहतो. इथं कुठल्याही प्रकारचा गोंधळ नाही आहे. फक्त आणि फक्त आपले मुख्यमंत्री हे सर्व समाजाचे, सर्व भाषिकांचे, सर्व पक्षाच्या विरहित आहेत आणि म्हणून आम्ही या स्टेजवरती आलोय.
राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या उपस्थितीत हा प्रकार घडल्याने सीमा भागातील मराठी भाषिकांच्या अस्मितेला पुन्हा एकदा ठेच पोहोचल्याची भावना व्यक्त केली जात आहे. खानापूर हा मराठी भाषिकांचा बालेकिल्ला असून येथील आमदार मराठी मतदारांच्या पाठबळावर निवडून आलेले आहेत. अशा परिस्थितीत आपल्या मतदारांशी त्यांच्या मातृभाषेत संवाद साधणे हा लोकप्रतिनिधीचा अधिकार आहे. मात्र काही कन्नड संघटनांच्या आक्रमक भूमिकेमुळे आमदार हलगेकर यांनी ठाम भूमिका न घेतल्याने मराठी जनतेमध्ये नाराजी पसरली आहे. यावेळी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी त्याच स्टेजवर बोलताना म्हणाले की कन्नड वातावरण निर्माण करा, ज्यांना कन्नड येत नाही त्यांना कन्नडमधूनच उत्तर द्या आणि त्यांना कन्नड शिकवा आणि जे दुसऱ्या भाषेत बोलतात त्यांना कन्नडमध्येच उत्तर द्या. आम्ही इतर कोणत्याही भाषेची सक्ती खपवून घेणार नाही असे विधान केले.
मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी स्टेजवर हे विधान केले आहेत.
ಕನ್ನಡವನ್ನ ವಾ- ಕನ್ನಡದ ವಾತಾವರಣವನ್ನ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಬೇಕು. ಯಾರಿಗೆ ಕನ್ನಡ ಬರಲ್ಲ ಅವರಿಗೆ ಕನ್ನಡವನ್ನ ಕಲಿಸ್ತಕ್ಕಂಥ ಕೆಲಸವನ್ನ ಮಾಡಬೇಕು. ಅದು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಕರ್ತವ್ಯ ಆಗ್ಬೇಕು. ಮತ್ತೆ ಬೇರೆ ಭಾಷೆಯಲ್ಲಿ ಮಾತಾಡೋರಿಗೆ ನಾವು ಕನ್ನಡದಲ್ಲೇ ಉತ್ತರ ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಪ್ರವೃತ್ತಿಯನ್ನು ಬೆಳೆಸ್ಕೊಂಡಾಗ ಮಾತ್ರ, ಅವ್ರ ಭಾಷೆಯಲ್ಲೇ ಮಾತಾಡ್ತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನು ಮಾಡಬಾರದು. ನಾವು ಅವರು ಕನ್ನಡದಲ್ಲೇ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟಾಗ ಕನ್ನಡವನ್ನು ಅನಿವಾರ್ಯವಾಗಿ ಕಲಿತಕ್ಕಂಥ ಕೆಲಸವನ್ನ ಮಾಡಲೇಬೇಕಾಗ್ತದೆ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಕನ್ನಡಿಗರಾದಂಥ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಕರ್ತವ್ಯ ಏನಪ್ಪಾ ಅಂತಂದ್ರೆ, ನಾವು ಕನ್ನಡವನ್ನ ಮಾತನಾಡಬೇಕು, ಕನ್ನಡದಲ್ಲೇ ಉತ್ತರ ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನು ಕಲ್ತ್ಕೋಬೇಕಾಗ್ತದೆ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತುಗಳನ್ನ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಯಾರು ಎಲ್ಲಿ ಬೇಕಾದ್ರೂ ವಾಸ ಮಾಡಲಿ, ಎಲ್ಲಿಂದಾರು ಬರಲಿ, ಅದಕ್ಕೆ ಸಂವಿಧಾನದಲ್ಲಿ ಅವಕಾಶ ಇದೆ. ಆದರೆ ಆಯಾ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ನೆಲೆಸಿದ ಮೇಲೆ, ಆಯಾ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಉದ್ಯೋಗ ಮಾಡಿದ ಮೇಲೆ, ಆ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಕೈಗಾರಿಕೆ ಮಾಡಿದ ಮೇಲೆ, ಆ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ವ್ಯಾಪಾರ ಮಾಡಿದ ಮೇಲೆ, ಆ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ವ್ಯವಹರಿಸಿದ್ರೆ ಆಗ ಕನ್ನಡದಲ್ಲೇ ವ್ಯವಹರಿಸ್ತಕ್ಕಂಥ ಕೆಲಸವನ್ನ ಮಾಡಿದಾಗ ಮಾತ್ರ ಏಕೀಕರಣ ಆದದಕ್ಕೆ ಸಾರ್ಥಕ ಆಗ್ತದೆ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತುಗಳನ್ನ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
मुख्यमंत्री स्वतः उपस्थित असताना एका लोकप्रतिनिधीचा आवाज दाबला जात असताना त्यांनी ठोस भूमिका न घेतल्याने त्यांच्यावरही टीकेची झोड उठत आहे. याच व्यासपीठावर खानापूरच्या माजी आमदार व ए I C C सचिव डॉक्टर अंजली निंबाळकर याही उपस्थित होत्या. त्या स्वतः मराठी भाषिक असतानाही त्यांनी या घटनेचा निषेध केला नाही किंवा कन्नड संघटनांना प्रत्युत्तर दिलं नाही. त्यामुळे सीमा भागातील मराठी नेत्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. आपल्या भाषेचा आणि लोकप्रतिनिधीचा जाहीर अपमान होत असताना सर्व नेते मौन बाळगत असल्याने सीमा भागात याबाबत चर्चा सुरू झाली आहे.